नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडेने आता मिहीरच्या डोक्यात भरवलेलं असतं, मंजिरी आणि त्याचं जर पुन्हा लग्न लावलं तर त्याला सगळं काही आठवू शकतं. तेव्हा आता हे ऐकून नानाजीजीलाही धक्का बसतो. त्यावर लगेच आता मिहीर म्हणू लागतो, जय अरे काय बोलतोस तू? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो सर, मी जे काही बोलतोय ते अगदी बरोबर आहे. मंजिरी आणि तुमचं लग्न जर लावलं तर तुम्हाला सगळं काही आठवेल आणि हा शेवटचा उपाय आहे सर. तुम्हाला जर तुमचं सगळं काही अस्तित्व जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हे करावंच लागेल. नानाजीजी तुम्ही तयार आहात ना? बोला पटकन, असे घोरपडे आता नानाजीजींना म्हणू लागतो. आता नानाजीजीला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे म्हणू लागतो, आहात ना तयार तुम्ही? सांगा ना, तुम्ही हे सगळं कराल ना तुमच्या मुलासाठी? तेवढ्यात लगेच आता शशिकला येते आणि म्हणू लागते, कराल हे समजा तुम्ही कराल, पण तो राया करून देईल तेव्हा ना. अहो तो राया एक नंबरचा गुंड आहे, त्याने देवळात असा तमाशा मांडलाय, सगळे लोक त्याच्या या तमाशाने हादरून गेलेत. फक्त त्याला ती मंजिरीच हवी, दुसऱ्या कुणाचं काही पडलेलं नाही आहे. स्वतःच्या आईवडिलांचा तर कधी विचार करतच नाही, पण इतर कुणाचंही त्याला काहीच पडलेलं नसतं. आज त्याने माझ्या अंगावरती हात उचलला, शेवटी तो गुंडच. त्याच वेळेस आता लगेच मिहीर पटकन शशिकला काकूजवळ येतो आणि लागतो, काकू त्याने तुझ्या अंगावरती हात उचलला, हे खरं सांगते तू? त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, एवढंच नाही, माझ्या अंगावरती धावून आला आणि माझी आणि आपल्या घराची इज्जत वेशीवर टांगली, त्याने इज्जत काढली सगळ्या गावासमोर. किती पान उतारा केलाय आपल्या घराचा मलाच माहिती, असे म्हणत शशिकला आता रडण्याचं नाटक करू लागते. त्याच वेळी जिजी म्हणू लागते, काय रायाने असं केलं? नाही नाही नाही, राया असं नाही करू शकत. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, सर अहो तो राया आहेच असा, एक नंबरचा गुंड आहे. अहो कुणाला मारायचं कुणाला धमक्या द्यायच्या ना हे त्याला चांगलंच जमतं. एखाद्याचा खून करणंही त्याच्यासाठी काही अवघड नाही आहे, हे अगदी सोपं काम आहे हो त्याचं. आणि हीच कामं करत आलाय तो, गुंडगिरी दादागिरी, दुसरं काय येतं त्याला. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो हवं तर जाऊबाईंना विचार, त्यांनी त्याला एवढं बदलवण्याचा प्रयत्न केला, माणसात आणण्याचा प्रयत्न केला, पण नाही, त्याची गुंडगिरी काही त्याच्यापासून सुटायला तयारच नाही आहे. हो की ना हो जाऊबाई, सांगा बरं मिहीरला. तेव्हा मिहीर म्हणू लागतो, आई हे सगळं खरं आहे, हा राया आधी असं करायचं का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो म्हणजे तो आधी असा वागायचा, पण त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, बघितलं बघितलं, तो एक गुंडच आहे आणि तो मंजिरीला त्याच्यापासनं दूर कधीही होऊ देणार नाही आणि यामुळे फक्त मंजिरीला त्रास सहन करावा लागणार आहे, फक्त त्रास. तेव्हा लगेच आता शशिकला पुन्हा रडू लागते. त्याच वेळेस आता घोरपडे म्हणू लागतो, बघा सर, त्या रायामुळे मंजिरीला खूप काही सहन करावं लागणार आहे आणि त्याला फक्त मंजिरी हवी, दुसरी कोणीच नको आहे. त्यामुळे सर तुम्हाला काहीतरी करावं लागेल. त्यावर लगेच आता मिहीर म्हणू लागतो, असं असेल तर त्या रायाला धडा शिकवावाच लागेल.
तो माझ्या फॅमिलीला त्रास देऊ शकत नाही, माझ्या काकीला त्रास देऊ शकत नाही आणि माझ्या फॅमिलीच्या डोळ्यात अश्रू आणण्याची त्याची हिंमत कशी झाली? नाही नाही नाही, त्या गुंडाला वठणीवर आणण्याचं काम मलाच करावं लागेल, असे म्हणत आता रागाच्या भरात मिहीर घरातनं बाहेर पडलेला असतो. आता नानाजीजी पटकन त्याला थांबवायला जाणार, ते शशिकला आणि घोरपडे नानाजीजीला थांबवतात आणि म्हणू लागतात, थांबा जाऊ बाई, अहो काय करताय, जाऊ दे त्याला. तुम्हाला जर त्याची स्मृती परत यावी असं वाटत असेल तर रायाच्या समोरासमोर जाऊ द्या. राया आणि तो जर समोरासमोर आले तर त्याला सगळं काही आठवू शकतं. तुम्हाला तुमचा मुलगा हवाय की नाही? मग थांबवा त्याला, जाऊ द्या, असे म्हणत शशिकला आणि घोरपडेने बरोबर नानाजीजीला थांबून ठेवलेलं असतं. घोरपडे आणि शशिकला एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर इकडे राया आता गावातनं निघालेला असतो, कारण मिसफायरने त्याला काही सामान आणण्याचं सांगितलेलं असतं. ते पिशवीत घेऊन आता राया घरी निघालेला असताना समोरनं आता भडकलेला मिहीर येतो. आता अगदी रागाने मोठाले डोळे करून मिहीर आता रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, आता या मिहीरला काय झालं, एवढा मारक्या म्हशीसारखा का बघतोय माझ्याकडे? त्याच वेळेस मिहीर पटकन रायाच्या अंगावरती धावून येतो आणि जोरजोरात रायाला मारू लागतो. त्यावर लगेच राया विचारू लागतो, मिहीर अरे काय झालंय, अरे भावा काय झालं सांगशील का, तू असं मारतोय का मला? तेव्हा मिहीर म्हणू लागतो, ए माझ्या फॅमिलीला त्रास देण्याची तुझी हिंमत कशी झाली? अरे ती माझी आई आहे, काकी आहे, त्यांना तू असं रडवू शकत नाही, त्यांना त्रास देऊ शकत नाही, तुझी एवढी हिंमत? असे म्हणत मिहीर आता जोरजोरात रायाला मारू लागतो. रायाला काही कळत नाही याला काय झालंय, हा का मारतोय. त्याच वेळेस आता लगेच मिहीर म्हणू लागतो, माझ्या काकीवरती हात उचलतो, माझ्या काकीवरती. आता मात्र रायाच्या लक्षात आलेलं असतं हे सगळं त्या बिंडोक बाईने याच्या डोक्यात भरवलंय म्हणून. त्याच वेळेस आता लगेच राया पटकन त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, ए तुझ्या लक्षात येतंय का तू काय बोलतोय ते? आधी जे काही खरं आहे ना ते जाणून घेत जा आणि मग दुसऱ्यांवर हात उचलत जा. ती काकी एक नंबरची नीच बाई आहे, ती उगाच तुझ्या डोक्यात काहीतरी भरवते, तिचं ऐकू नको, तुला पश्चाताप होईल. असे म्हणत आता रायाने मिहीरचा हात पिरगाळलेला असतो. तेव्हा मिहीर आता त्याला बाजूला ढकलून देतो आणि लागते, ए कुणाचं ऐकायचं कुणाचं नाही ऐकायचं ते मला चांगलंच माहिती, तुझ्यासारख्या गुंडाकडनं शिकायची गरज नाही आहे, असे म्हणत मिहीर आता पुन्हा त्याला जोरजोरात मारू लागतो. पण आता रायानेही पलटवार करायला सुरुवात केलेली असते, कारण यात रायाची काही चूक नाही आहे हे त्याला समजलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मला मारतोस तू? हे बघ तू जे करतोय ते चुकीचं आहे, लक्षात ठेव, उगाच नंतर पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नको, असे म्हणत रायाही आता जोरजोरात मिहीरला मारू लागतो. मिहीर आता रायाला धक्के देऊन खाली पडतो आणि म्हणू लागतो, ए एका बापाची अवलाद असेल तर मार मला. आता त्या क्षणाला मिहीरचा पाय लगेच रायाने पकडलेला असतो. तोच पाय ओढत आता त्याला चांगलंच खाली रायाने आपटवलेलं असतं. माझ्या बापावर येतो, बापाला मध्ये घ्यायचं नाही असे म्हणत आता राया मिहीरचा गळा पकडतो आणि जोर जोरात त्याला मारू लागतो. आता त्याच्या तोंडातनं रक्त निघत असतं. मिहीरला खूपच मार लागलेला असतो. तेव्हा लगेच आता त्याला खाली पाडून राया आता समोरच जे लाकडाचं बाकडं असतं ना ते उचलतो आणि मिहीरच्या डोक्यात घालणार. तेच राया लागतो, आई बापावर जायचं नाही सांगून ठेवतो, तू जिजीचा लेक आहे म्हणून आज थांबतोय, नाहीतर या रायाशी पंगा म्हणजे चौकात दंगा. राया एखाद्याला मारायला मागे पुढे बघत नाही, तुला 0 मिनिटात मारून टाके ना, खेळ संपवून टाकेन तुझा, पण केवळ तू जिजीचा लेक आहे म्हणून तुला सोडतोय, नाहीतर तुझी सुट्टी नाही कुट्टी केली असती आज, असे म्हणत राया ते बाकडं बाजूला फेकतो आणि आपली पिशवी उचलून तिकडनं निघून जातो. आता मात्र मिहीरला या रायाचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो आता आता आपल्या हाताने ते तोंडाचं रक्त पुसतच म्हणू लागतो, राया तुला सोडणार नाही, याचा बदला मी घेणार, असं आता त्याने ठरवलेलं असतं. तर इकडे घरी आता जिजीला ही बातमी कळालेली असते. मिहीर घरी आलेला असतो. मिहीरला रायाने खूप मारलंय, त्याचं रक्त निघलंय. आता मात्र जिजीला काही सहन होत नाही. ही जिजी लगेच धावतच रूममध्ये जाते आणि स्वतःला बंद करते. तिच्या हातात झोपेच्या गोळ्यांची बॉटलही असते. आता मिहीर, नाना सगळेजण धावत येतात आणि दरवाजा ठोठावत असतात. उमे दरवाजा उघड. मिहीर म्हणत असतो, आई दरवाजा उघड, असं करू नको. पण जिजी मात्र ती हातात जी बॉटल असते ना झोपेच्या गोळ्यांची, त्याकडे एकटक बघत असते. तर इकडे आता राया आपल्या घरी असतो. मंजिरी त्याला भेटण्यासाठी येते. तेवढ्यात लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर बोल ना, अगं काय झालं? मंजिरी रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया तू आज सगळ्या गावकऱ्यांच्या विरोधात जाऊन माझी साथ दिली, यावरनं मला एवढं कळालंय की तू या मिसफायरचा हात कधी सोडणार नाही. पण राया का कुणास ठाऊक मला भीती वाटते रे, आपल्या दोघांच्या मध्ये कोणी आला आणि आपल्याला दूर करण्याचा प्रयत्न केला तर? तेव्हा राया लगेच आता मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर तू काळजी करू नको, या रायाच्या आणि मिसफायरच्या संसारात कोणी येणार नाही आणि जो मध्ये येईल ना त्याची आधी या रायाशी गाठ असेल, लक्षात ठेव. तेवढ्यात रुजिदा धावत येते, राया मंजिरी चला पटकन. तेव्हा राया मंजिरी म्हणू लागतात, काय झालंय? रुजिदा आता झालेला सगळा प्रकार सांगू लागते. त्या क्षणाला राया, मंजिरी आणि रुजिदा तिघेही धावतच निघालेले असतात. तर इकडे आता नाना सगळेजण दरवाजा ठोठावत असतात, पण शशिकला आणि घोरपडे खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता मिहीर म्हणू लागतो, आई दरवाजा उघड प्लीज, असं करू नको आई. पण तोपर्यंत जीजीने आता सगळ्या गोळ्या आता आपल्या हातात घेतलेल्या असतात. रायाने असं कसं केलं, राया जे वागलाय ते चुकीचं वागलाय, असे म्हणत आता जीजी पटकन पाण्याचा तांब्या हातात घेते आणि तिने त्या बॉटलमधल्या संपूर्ण गोळ्या गिळलेल्या असतात. आता मात्र त्या गोळ्या गिळता क्षणी जीजीला चक्कर आल्यासारखं होतं. तिच्या हातातला तांब्या खाली निसटलेला असतो. तर इकडे मंजिरी, राया सगळेजण धावत निघालेले असतात. तर आता जीजी चक्कर येऊन बेडवरती पडलेली असते. तांब्याचा आवाज येताच आता सगळ्या जणांना बाहेर धक्का बसतो. नेमकं काय झालं असेल, जीजी बरी असेल ना?
तेव्हा शशिकला म्हणू लागते, "ए, अरे आवाज आला ना तुम्हाला? काहीतरी खाली पडलंय, जाऊबाई पडल्या की काय, काही झालं की काय त्यांना? अरे बघताय काय, दरवाजा तोडा पटकन. आता लगेच मिहीर आणि निखिल जोरजोरात दरवाजाला धक्के मारू लागतात. दरवाजा आता तुटलेला असतो. सगळेजण धावत आतमध्ये येतात. आता मात्र जीजी बेडवरती पडलेली असते. नाना मिहीर तिला उठू लागतात. तेवढ्यात घोरपडे खाली पडलेली बॉटल उचलतो आणि म्हणू लागतो, बघा बघा, जीजीने झोपेच्या सगळ्या गोळ्या घेतल्यात, आपल्याला पटकन ॲम्ब्युलन्सला बोलावं लागेल, नाहीतर जीजीला काही झालं तर. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मेल्या बिल्या की काय? नाही म्हणजे वेळ जायला नको, लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स बोलवा. तेवढ्यात लगेच आता मिहीर म्हणू लागतो, नाही नको, ॲम्ब्युलन्स येईपर्यंत खूप वेळ जाईल, मी आईला पटकन हॉस्पिटलला घेऊन निघतो. असे म्हणत मिहीर पटकन आपल्या आईला उचलतो आणि पळतच हॉस्पिटलला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे बघतोयस ना आई प्रेम, याला म्हणतात आई लेकराचं प्रेम. चला चला जाऊबाई, जाऊबाई गेल्या की काय, असे ओरडतच आता शशिकला आणि घोरपडे तिकडनं निघालेले असतात. तर आता जीजीला हॉस्पिटलला आणलेलं असतं. आता डॉक्टरांनी सगळ्यांना रूममधनं बाहेर जायला सांगितलेलं असतं, कारण जीजी बेशुद्ध असते, तिच्यावरती उपचार चालू झालेले असतात. सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता राया मंजिरी रुजिताई धावत हॉस्पिटलला येतात. आता लगेच राया येता क्षणी नानांना विचारू लागतो, नाना काय झालंय, बरी आहे ना जीजी, तिने अशा का गोळ्या घेतल्या, काय झालंय? त्याच वेळेस शशिकला पुढे येते आणि रायाला म्हणू लागते, "ए राया, जे झालंय ना ते फक्त तुझ्यामुळे झालंय, या सगळ्याला कारणीभूत फक्त तूच आहे. त्यावर लगेच आता राया लागते, काके जीजीला जर काही झालं ना तर बघा, जीजीला काही होता कामा नये. तेव्हा मंजिरी लागते, राया तू शांत हो बरं, तू नको काही विचारू, आता डॉक्टर येतील आपण त्यांना विचारूया. तेवढ्यात डॉक्टर येतात. त्याच वेळेस राया लागतो, डॉक्टर काय झालंय, जीजीला काय झालंय सांगा ना. मग लगेच डॉक्टर म्हणू लागतात, जीजीने ओव्हरडोस घेतलाय, झोपेच्या संपूर्ण गोळ्या बॉटलमधनं घेतल्यामुळे त्यांना ना खूप जीवावरती बेतलंय आणि आता उद्या सकाळपर्यंत त्या शुद्धीवर आल्या तरच त्या बऱ्या होऊ शकतात, नाहीतर मग त्यांची गॅरंटी आम्ही सांगू शकत नाही. आता मात्र हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा राया लागतो, जीजी कुठे, आम्ही तिला बघू शकतो का? त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, ICUमध्ये आहेत त्या, तुम्ही भेटू शकता. असे म्हणत आता सगळेजण धावतच जीजीजवळ येतात. त्याच वेळेस आता राया पटकन जीजीचा हात पकडतो आणि रडतच म्हणू लागतो, जीजी अगं काय केलंस गं तू हे, अगं जीजी अशी का वागलीस तू, रायावरती विश्वास नाही आहे का जीजी तुझा, बोल ना. असे म्हणत राया रडू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू असं कसं करू शकतेस गं, तुला काही होणार नाही जीजी, तू लवकरात लवकर बरी होणार आहे. तेव्हा राया लागतो, व्हावंच लागेल जीजीला, बरं व्हावंच लागेल, होणार, ती लवकरात लवकर बरी होणार. असे म्हणत आता इथे दिवसाची संध्याकाळ झालेली असते. आता डॉक्टरांचे औषध पाणी चेकअप चालूच असतात. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आले असतं. मंजिरी आता लगेच विठुरायाच्या मूर्तीसमोर इकडे बाहेर हॉलमध्ये येते आणि आता हात जोडतच विठुरायाला म्हणू लागते, विठुराया अरे काय चालवलं हे सगळं? माझ्या जीजीने असं का केलं रे? बोल ना. हे बघ मी तुझ्यासमोर हात जोडते, पदर पसरते, पण माझ्या जीजीला काही होऊ देऊ नको रे, तिला लवकरात लवकर बरं कर. तर इकडे आता रायाने जीजीचा हात हातात घेतलेला असतो. राया जीजीजवळच बसलेला असतो आणि राया आता जीजीच्या हातावरती डोकं ठेवून रडतच म्हणू लागतो, जीजी अगं का अशी चूक केलीस तू? ही खूप मोठी चूक आहे जीजी, तू असं वागायला नको होतं. मी तुझा लेक आहे की नाही? मग तू असं का वागतेस जीजी? हे बघ जीजी, या गुंडाला तू माणसात आणलं. अगं या गुंडाला कधीच त्याची फॅमिली नव्हती, त्याचं कुटुंब माहीत नव्हतं गं, पण या अनाथ पोराला तू स्वतःच्या पोटच्या पोरासारखं प्रेम केलं, जीव लावलं, त्याला वळण लावलं आणि आज तू असं का वागते जीजी? बोल ना जीजी. हे बघ तू असं वागायला नकोय आणि हे बघ तुला काही होणार नाही जीजी, तुला माझा विठुराय लवकरात लवकर बरा करणार. आता मात्र त्या क्षणाला इथे जीजीला शुद्ध आलेली असते. आता मात्र लगेच रायाला जाणवतं की जीजीचा हात हललाय. आता राया पटकन जीजीच्या चेहऱ्याकडे बघतो तर जीजीला शुद्ध आलेली असते. राया पटकन आता डॉक्टरांना आवाज देऊ लागतो, मिस बाहेर लवकर ये. तेवढ्यात डॉक्टर मिस बाहेर सगळेजण धावत येतात. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं कशी आहेस तू? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता ते एकदम बऱ्या असतील, कारण ते शुद्धीवरती आल्यात ना. मी म्हटले होते एकदा का ते शुद्धीवरती आल्या की त्यांचा धोका टळेल. आता मी काही औषधं लिहून देते, ते तुम्ही लवकरात लवकर घेऊन या, म्हणजे त्यांना आपण पटकन देऊ शकतो. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे. आता रायाने जीजीचा हात आपल्या हातात घट्ट धरलेला असतो. तेव्हा राया रडतच म्हणू लागतो, जीजी अगं का अशी वागली? त्याच वेळेस मंजिरी आता जीजीकडे बघत रडतच म्हणू लागते, जीजी अगं असं कोणी करतं का? हे सगळं करायची काय गरज होती तुला? तेवढ्यात आता जीजी मात्र आपल्या मिहीरकडे डोळे भरून बघू लागते आणि पटकन रायाच्या हातातनं आपला हात ओढून घेते. आता सगळेजण जीजीकडे बघू लागतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं असं का वागतेस तू? तुझं तर रायावरती खूप प्रेम आहे ना, मग असं का करते? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, दूर हो माझ्यापासनं, दूर हो. तू माझ्या मिहीरवरती हात उचलला, त्याला एवढं मारलं, रक्त निघेपर्यंत त्याला मारलं, मग मी जगून काय करू? अरे राया, ज्या मुलाची मी आजवरती एवढी वाट बघत होते तो माझा मुलगा परत आला आणि तू त्याला मारतोयस? नाही नाही नाही, हे सगळं मी सहन नाही करू शकत. ज्या मुलाला मी माझ्या घरात वाढवलं तोच माझ्या मुलाच्या जीवावरती उठलाय आणि या अशा गुंडाबरोबर मी माझ्या मिहीरच्या बायकोचं लग्न लावलं. मी खूप मोठी चूक केली, मी अपराधी आहे, असे म्हणत जीजी रडू लागते. आता मात्र राया मंजिरीला धक्काच बसतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी असं नाही आहे गं, तू माझं ऐकून घे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला काही ऐकायचं नाही, तू निघ इकडनं, माझ्या डोळ्यासमोरनं बाजूला हो, मला तुझा चेहराही बघायचा नाही. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय बोलतेस तू? त्यावर जीजी म्हणू लागते, मंजिरी मी जर बरी व्हावी असं तुला वाटत असेल तर या रायाला इकडनं बाहेर जायला सांग. तेव्हा लगेच आता राया लागतो, ठीक आहे जीजी, तुला बरं वाटत नसेल तर मी जातो बाहेर. आता मंजिरीला मात्र वाईट वाटतं. राया मंजिरीचा चेहरा पडलेला असतो. तेवढ्यात आता इकडे घोरपडे आणि शशिकला खूपच हसू लागतात. आता दोघेही बाहेर येतात. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, बघितला त्या राया मंजिरीचा चेहरा बघितला, काय पडला होता त्यांचा चेहरा, अगदी बघण्यासारखा होता. पण बरं झालं नशिबाने आपली साथ दिली. त्या म्हातारीने जे काय केलंय ना ते अगदी भारी पडलंय. बरं झालं ती म्हातारी आपल्या बाजूने झाली. तेव्हा शशिकला लागते, ए त्या म्हातारीचं जास्त डोक्यात घेऊ नको, ती कधी बाजू पलटेल ना तिचं तिला बी कळणार नाही. ती स्वतःच्या मनाने काहीच करत नाही, दुसऱ्यांच्या डोक्याने चालते. आणि त्या म्हातारीचा तो पोरगा ढिला स्क्रू असलेला, अरे त्याचा स्क्रू ढिला झाला आहे म्हणून आपल्याला त्या पोराला नीट वळवावं लागेल. एकदा का त्या पोराच्या डोक्यात नको नको ते भरवलं ना की बरोबर ती म्हातारी आपल्याला हवं तसंच वागेल, कारण तिला तिचं पोरगं हवं आहे ना. मग तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, चालेल, पण आपल्याला काय करावं लागेल नेमकं? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आता ही म्हातारी आपल्या बाजूने ना तोपर्यंतच आपल्याला हात साफ करावे लागतील. म्हणजे आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे राया आणि मंजिरीचं नातं तुटेल, ते दोघेही एकमेकांपासून दूर होतील. एकदा का त्या दोघांमध्ये दरी आली की मग सगळं काही आपल्या मनासारखंच होणार. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, पण असं कसं शक्य आहे, हे आपण करू शकतो? त्यावर शशिकला लागते, बघ आता तू बघतच राहा, या शशिकलाकडे एक प्लॅन आहे आणि त्यानुसार जर केलं तर सगळं काही आपल्या मनासारखंच होणार. तर इकडे आता आतमध्ये मिहीर आता जीजीला म्हणू लागतो, आई तू बरी आहेस ना, तू ठीक आहेस ना? पण मंजिरीचं लक्ष मात्र सगळं रायाकडे असतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता मिहीरला त्याची स्मृती परत आणण्यासाठी आता रायाने एक नवीन प्लॅन आखलेला असतो, ज्या ठिकाणी आता अण्णाकडे ओढतच राया डिफिकल्ट डंकी मिहीरला घेऊन गेलेले असतात. तसंच आता राया डिफिकल्ट डंकी ओढतच मिहीरला अण्णाच्या अड्ड्यावरती घेऊन जातात. आता मात्र समोर जणू अण्णाच आहे आणि त्याने मिहीरवरती बंदूक रोखली असा सगळा प्लॅनिंग झालेला असतो. आणि आता अण्णाने मिहीरला गोळी मारताच जसं काय मिहीर आता बेशुद्ध पडलाय म्हणून त्याला रायाने इंजेक्शन दिलेलं असतं. आणि जसं आता मिहीर तिकडनं निघालाय त्याला आता त्या दरीच्या ठिकाणी घेऊन जाण्यास तयारी झालेली असते. आणि आता हे सगळं प्लॅनिंग डोकावून एक बाई बघत असते. ती बाई नेमकं राणी असेल का, ती नेमकं कोण असेल हे आपल्याला लवकरच कळेल. पण त्याच वेळेस आता ती डोकावून बघणारी बाई एका दुसऱ्या व्यक्तीला फोन करते आणि लागते, राणी ठरल्याप्रमाणे त्या मिहीरला बेशुद्ध करून आता त्या दरीच्या ठिकाणी घेऊन जाण्यात येत आहे आणि आत्ता संधी आहे, तुला जे हवं होतं ते तू करू शकते. आता ही राणी नेमकं त्या मिहीरला पुन्हा मारण्यासाठी येणार का? ही राणी कोण असेल? या सगळ्याचा तिच्याशी काय संबंध असेल? हे सत्य आपल्याला लवकरच कळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.